रस्त्यावरील जीवघेणे विजेचे पोल हटवा व व्यापाऱ्यांना टार्गेट करणं थांबवा, अन्यथा महानगरपालिकेला कायदेशीर नोटीस दाखवू. जालना जिल्हा व्यापारी महासंघाचे सचिव, हिंदू महासभेचे देवगिरी प्रांतप्रमुख ॲडव्होकेट ईश्वर बिल्होरे. जालना शहरात व्यापाऱ्यांवरती महानगरपालिकेनं प्लास्टिक कारवाई सुरू केली आहे. यामध्ये व्यापाऱ्यांना 10,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. या प्रकरणी जालना जिल्हा व्यापारी महासंघाचे सचिव, हिंदू महासभेचे देवगिरी प्रांत प्रमुख ॲडव्होकेट ईश्वर बिल्होरे आक्रमक झाले. रस्त्यावरील जीवघेणे विजेचे पोल हटवा व व्यापाऱ्यांना टार्गेट करणं थांबवा, अन्यथा महानगरपालिकेला कायदेशीर नोटीस दाखवू. व्यापारी महासंघ आणि हिंदू महासभा न्यायालय लढा लढणार आहे, असा इशारा जालना जिल्हा व्यापारी महासंघाचे सचिव, हिंदू महासभेचे देवगिरी प्रांत प्रमुख ॲडव्होकेट ईश्वर बिल्लोरे यांनी आज दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान गांधी चमन इथं दिलाय.
व्यापाऱ्यांना स्टन मारून चालू आहे, प्लास्टिक वरती कारवाई चालू आहे. काय सांगा हिंदू महासभा म्हणून काय?
सर्वप्रथम मी महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत त्यांना एक त्यांच्या निदर्शनास आणून देतो की महानगरपालिका मुळातच हिंदू महासभाच्या प्रयत्नामुळे अस्तित्वात आलेली आहे. आणि त्यांना अजून एक सांगतो मी की जालना शहराच्या मूलभूत प्रश्नावर हिंदू महासभाने आजपर्यंत वेगवेगळे आंदोलने केलेली आहेत. आता तुम्ही प्लास्टिकचा विषय घेतला, त्या संदर्भात मी सांगतो, जालना शहरामध्ये एवढ्या अडचणी आहेत सध्या, विकासाकडे वाटचाल चालू आहे, पण शहरामध्ये रोडाचे जे रुंदीकरण चालू आहे त्या रोडाच्या रुंदीकरणामध्ये महावितरणाचे जे खंबे आहेत, पोल आलेले आहेत, ते काढण्यासंदर्भातल्या अडचणी आहेत. शहरामध्ये कचऱ्याची अडचणी आहे, मोकाट जनावरांच्या अडचणी आहेत. या सगळ्या अडचणींच्याकडे दुर्लक्ष करून केवळ व्यापाऱ्यांना वेठीस धरून त्यांच्यावर कारवाई करण्याचं हे त्यांचं षडयंत्र चालू आहे. मी हिंदू महासभा आणि व्यापारी महासंघाच्या वतीने महानगरपालिकेला आवाहन करतो, हे जर त्यांनी तात्काळ थांबवलं नाही आणि व्यापाऱ्यांना त्रास देणं थांबवलं नाही तर आम्ही यांना न्यायालयीन कायदेशीर नोटीस देणार आहोत आणि न्यायालयीन लढा जालना शहरावासियांच्या वतीने हिंदू महासभा व्यापारी महासंघ लढणार आहे.